आज आपण गणित विषयामधील बेरीज या घटकावरती खेळ घेणार आहे. हा आहे गणिती खेळ. या खेळामध्ये चौकोन आखलेले आहेत, काही गोल आहेत, गोलांमध्ये संख्या दिलेली आहेत, अंक आणि त्यांची बेरीज करायला सांगितलेली आहे. आणि समोर टोपली आहे, टोपलीमध्ये मणी आहेत आणि त्याच्या शेजारी दोन स्पर्धक आहेत. तर ही गणिती खेळामधील स्पर्धा आहे. तर ह्या स्पर्धेमध्ये दोन स्पर्धक सहभागी आहेत. या स्पर्धेतील स्पर्धकाने समोर असणारा गोलातील अंक बघायचे, त्यांची बेरीज किती येते ती बघायची, मनातल्या मनात करून ती बेरीज तेवढे मणी उचलायचे आणि या चौकोनामध्ये ठेवायचे आहेत. आणि ठेवल्यानंतर लगेच फास्ट जायचं आणि दुसरे मणी आणायचे दुसऱ्या गणिताचे आणि दुसरं उदाहरण या ठिकाणी सोडवायचं आहे, तिथं मणी ठेवायचे आहेत. असं करत जो स्पर्धक सर्वात अगोदर तिथं हजर होईल तो या स्पर्धेचा विनर असणार आहे. तर तुमची आता स्पर्धा सुरू होते. 1 2 3 स्टार्ट. फास्ट. दिसतंय का सर्वांचं? पुढे ये, पुढं. फास्ट फास्ट ठेवून जायचं, लगेचच लगेचच ठेवून जायचं. मस्त मस्त, बघा बघा बघा, फास्ट फास्ट किती येते बघा. भर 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 भर, चल चल लवकर, पळत यायचं, पळत पळत यायचं. चल लवकर, चल लवकर, चल. छान, बरोबर, बेस्ट, चला बेस्ट, छान छान, बरोबर. बघा या स्पर्धेमध्ये प्रथम आलेली आहे या ठिकाणी श्रेया आणि या स्पर्धेतील ती या ठिकाणी विनर आहे. तर आपण तिचं सर्वांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं. छान, अशाच पद्धतीने तुम्ही गणिती खेळ खेळला तर हे बेरजेचं गणित, बेरजे हा घटक तुमच्या लक्षात राहणार आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर निश्चित लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.